नाहीतर ते संविधानिक पदावर विरोधी पक्षनेता नकोच आहे तुम्हाला आणि कारभार रेटून न्यायचा आहे, मनमाने कारभार करायचा आहे, वाटेल त्या दिशेनं महाराष्ट्र लुटायचा आहे, तर लुटा, त्याला मोकळीक आहे. पोलीस अधिकारी कर्मचारी बलात्कारासाठी जर पोलीस स्टेशनचा वापर होत असेल तर या राज्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचं काय दिनवडे निघाले यावरून स्पष्ट होते. सगळ्या गुंडांना चोरांना आता सरकारी राजाश्रय मिळाल्यावर हे सर्व होणार, हिंमत वाढणार, कारवाई होत नाही आहे, कारवाई व्हायला पुढे गेली की पुन्हा त्यांना वाचवण्याचा प्रयत्न होतोय. त्यामुळे ह्या प्रकाराला काही ब्रेक लागेल असं मला वाटत नाही.
सर, जमीन
नाही, सरकार सकारात्मक म्हणजे सरकारला घाबरत आहे सरकार, सरकारची महापाप उघड्यावर पडू नये. जो भ्रष्टाचाराची गटारगंगा झाली आहे महाराष्ट्राची, त्यामुळं त्यांना भीती वाटते जरी संख्या कमी असली तरी. अरे द्यायचं असेल तर ते उद्या पण देऊ शकतात, पण त्यांना द्यायचं नसेल तर हे काही 10% वगैरे काही क्रायटेरिया सांगतात, नियम सांगतात, अजिबात तसा कुठलाही नियम नाही आहे. त्याचे सगळे पुरावे आम्ही दिले आहेत. आम्ही 1980 मध्ये 14 आमदार असताना विरोधी पक्षनेतेपद दिले, 85 मध्ये 16 आमदार असताना विरोधी पक्षनेतेपद दिलेलं आहे. त्यामुळं हे फिरवाफिरवीच्या गोष्टी करू नये. जर तुम्ही करायचं असेल तर करा, नाहीतर ते संविधानिक पदावर विरोधी पक्षनेता नकोच आहे तुम्हाला आणि कारभार रेटून न्यायचा आहे, मनमाने कारभार करायचा आहे, वाटेल त्या दिशेनं महाराष्ट्र लुटायचा आहे, तर लुटा, त्याला मोकळीक आहे.
सर, वेगळं विरोधी पक्ष नेत्याचं नाव होतं, आतापर्यंत भास्कर जाधवांचं नाव सर्व होतं, पण आता काही दिवसापासून आदित्य ठाकरे नाव समोर येतं.
पण त्या पार्टीचा निर्णय आहे, त्यांनी कोणाचं नाव द्यायचं आणि कोणाला करायचं. कारण आमच्या काँग्रेसपेक्षा त्यांचं संख्याबळ अधिक आहे, त्यामुळे जर ते उद्धवजीचं नाव देऊ देत, भास्कर जाधवांचं नाव देऊ देत, तर तो त्यांचा प्रश्न आहे, त्यांनी तो निर्णय घ्यायचा.
सर,
पालघरमध्ये सर एक महिला तक्रार द्यायला गेली आणि तिच्यावरच
कॉन्स्टेबलने त्याच्यावर बलात्कार केला. आता पोलीस म्हणजे आता कॉन्स्टेबल सुद्धा बलात्कारांची साठी सुरक्षित ठिकाण व्हायला लागले तसं म्हणायला हरकत नाही. केवढा धाक आहे गृह खात्याचा पोलिसावर, किती म्हणजे कंट्रोल आहे की आज सुरक्षित स्थळं पोलीस स्टेशन शोधायला लागली.
शिवसेना
पोलीस अधिकारी कर्मचारी बलात्कारासाठी जर पोलीस स्टेशनचा वापर होत असेल तर या राज्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचं काय दिनवडे निघाले यावरून स्पष्ट होते.
शिवसेना
चोरच जर कुंपणच शेत खायला, काय म्हणतो, कुंपणच शेत खायला लागलंय, अशीच परिस्थिती आता महाराष्ट्रात निर्माण झालेली दिसते आहे.
याच गृहमंत्र्यांच्या नागपुरात गुरुवारी रात्री 66 लाईट सुमारे 20 लाख रुपये किमतीचे रामझुल्यावर चोरीला गेलेले आहेत आणि रातोरात त्यांनी परत लाईट लावलेले आहेत 18.
नाही, सगळ्याच दिवसा रात्री 20 लाईट इथे अधिवेशन आहे, होणार आहे, पोलीस सगळीकडे फिरत आहेत, तयारी जोरात चालेल, अशा वेळेस जर चोर डाका मारून लाईट चोरून नेत असतील तर चोरही निर्डावलेले आहेत, पोलीसही निर्डावलेले आहेत आणि सर्व यंत्रणाच बिनधास्तपणे त्यांना कोणाची भीतीच राहिली नाही.
म्हणून मी काल पण बोलताना म्हणालो की सगळ्या गुंडांना, चोरांना आता सरकारी राजाश्रय मिळाल्यावर हे सर्व होणार, हिंमत वाढणार, कारवाई होत नाही आहे, कारवाई व्हायला पुढे गेली की पुन्हा त्यांना वाचवण्याचा प्रयत्न होतो आहे. त्यामुळे ह्या प्रकाराला काही ब्रेक लागेल असं मला वाटत नाही.
तर जमीन घोटाळा जमीन गैरव्यवहार प्रकरणामध्ये पार्थ पवारांचं नाव येते, त्यामुळे कुठेतरी सरकार गप्प बसले का? काय वाटतं?
100% पार्थ पवारांचं नाव आल्यामुळे सरकार पुढची कारवाई करत नाही आहे. एकीकडे 90% शेअर असणाऱ्यांना तुम्ही त्याची कारवाई करत नाही, बोलवत नाही, चौकशी होत नाही आणि 10% वाल्यांना कारवाई करताय. विकणाऱ्यावर कारवाई आणि घेणाऱ्यावर काय? म्हणजे एखादा चोरीचा माल जर एखाद्या चोरांनी आणलं, चोरांनी विकलं चोरी करून, तर दोघाही मालकावरही गुन्हा होतो आणि चोरावरही होतो. आणि तिकडे हे सगळं संगनमताने झालेला प्रकार आहे. हे याला सुद्धा राजकीय आशीर्वाद असल्याशिवाय, सत्ताधाऱ्यांचा आशीर्वाद असल्याशिवाय एवढ्या मोठ्या जमिनीचा इतका मोठा घोटाळा होऊच शकत नाही. उघडकीस आलाय म्हणून आज ते थांबले, नाहीतर जमीन हडप केली असती आणि मजले उभारले असते, त्याच्यातून 2000 3000 कोटी रुपये कमवले असते. असाच धंदा करून महाराष्ट्र सुरू आहे ना. आता काय वाटतंय की जेवढे जेवढे चोर आहेत तेवढे सगळे सत्तेला चिटकून बसलेले आहेत आणि मुख्यमंत्र्यांच्या बाजूबाजूला बसलेले आहेत. त्यामुळे त्यांना वाटतं की काही झालं तरी आम्हाला बाजूला बसवणार, आम्हाला वाचवणारे आका निर्माण आहेत, त्यामुळं आका असल्यानंतर भीती कशाची, असा तो प्रकार आहे.
तर कबुतराच्या मुद्द्यावर जैन मुनींचा असा आरोप झाले का मारवाडी विरुद्ध मराठी वाद आता मुंबईमध्ये सुरू झाला.
मी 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 मी
हे सरकारनेच केलेलं आहे. उकरून कोणी काढलं होतं? त्यांच्या मंत्र्यांनीच काढलं होतं ना. अंगलट आला, आता मंत्री थोडेसे विटाळ झाले लोढानी, आणि हा वाद असू शकतो काय? पहिली प्रायोरिटी काय असली पाहिजे? लोकांच्या आरोग्याची घेतली पाहिजे. लोकांच्या आरोग्याला कुठल्याही प्रकारची बाधा होत असेल आणि लोकांच्या आरोग्यावर परिणाम होत असेल तर तिथे सरकारने कडक कारवाई केली पाहिजे. तो जात आणि कुठल्या भाषेचा प्रश्न येता कामा नये. प्रथम प्रायोरिटी माणूस जगवण्याची असली पाहिजे.
सर, मी पुन्हा येईल असं म्हणून म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस पुन्हा विराजमान झाले. आता देखील ते म्हणताय की म्हणजे एक मुख्यमंत्री एकनाथ शिंदे बोलले की विरोधी पक्ष इतकं संख्याबळ मिळवा आणि मग विरोधी पक्ष नेते पद घ्या. हा कॉन्फिडन्स आला कुठून त्यांच्याकडे?
साहेब, एकनाथजी का असे म्हणताय त्यांनाही माहीत आहे. कुठल्याही संख्याबळासाठी आज नियम नाही आहे, तसला नियमच नाही आहे. आणि आम्ही असं म्हणू तुम्हाला, तुम्ही आम्हाला म्हणता ना संख्याबळ मिळवा, कशाला तिजोरी लुटून तुम्ही पैसे दिलेत लाडक्या बहिणीला? घ्या ना बॅलेटवर निवडणुका, मग दाखवतो ना कोणाची किती संख्याबळ आहे ते. आहे का चॅलेंज स्वीकारायचं तर स्वीकारा म्हणा. आम्ही बॅलेट पेपरवर निवडणुका घेण्याची मागणी करतो, तुम्ही ते स्वीकारा. मग कोणाचे किती येतात आणि मग करा. तुम्हाला नाही विरोधी पक्षाने पक्षात बसावं लागलं तर आम्ही पण आपलं नाव बदलून देऊ, हिंमत असेल तर घ्या.